नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बातमी आहे कांदाचाळ अनुदान संदर्भाची. मित्रांनो, कांदाचाळ अनुदान बंद करण्याच्या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शेतकरी नाराज झालेले बघायला मिळत आहेत. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. शासनाने नुकतेच परिपत्रक काढले आहे की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना यापूर्वी पणन महामंडळाकडून कांदा चाळीचे जे अनुदान दिले जात असे ते बंद करण्याचा नुकताच निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शेतकरी नाराज झालेला आहे. ते अनुदान पूर्ववत सुरू करावे अशी मागणी ग्रामीण भागातून होत आहे. सरकारने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आपल्या शेतातील कांदा कशाप्रकारे साठवणूक करून त्याची जी निगराणी राखली जाते त्यासाठीही अनुदान देऊन शेतकरी त्यामध्ये अजून पैसे टाकून कांदा चाळ उभारत असतो. मध्यंतरीच्या काळात मागेल त्याला कांदा चाळ हा निर्णय लागू करण्यात आला व आता पुन्हा कांदा चाळ अनुदान बंद करण्याचा जो निर्णय घेण्यात आला आहे तो पूर्णपणे चुकीचा असल्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णतः नाराज झाला आहे. हा जो निर्णय सरकारने घेतला आहे त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना नक्कीच बसल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय घेऊन सरकारने पुन्हा शेतकऱ्यांच्या दुखण्यावर मीठ चोळल्यागत परिस्थिती निर्माण झाली आहे. या अगोदर शेतकऱ्यांना शेतीमालाला कमी भाव देऊन शेतकऱ्यांची लूट केली. त्याचा अनुभव नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये सरकार अनुभवत नाही. तोच सरकार परत शेतकऱ्यांच्या दुखण्यावर मीठ चोळत आहे असं म्हणण्याची वेळ आली आहे. सरकारने जो काही काल निर्णय घेतला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. या निर्णयामुळे सरकारला आगामी निवडणुकांमध्ये शेतकरी वर्ग पुन्हा त्यांची जागा चांगल्या प्रकारे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ग्रामीण भागामध्ये कालपासून मोठ्या प्रमाणावर सरकारी विरोधात प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यासाठी शेतकरी संघटनेचे भारतदादा दिघोळे यांच्यासोबत राहून शेतकरी वर्ग तीव्र आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. राज्य सरकारने आपल्या ज्या चुका होत आहेत त्या त्वरित सुधारणे महत्त्वाचे आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या भावना जाणून सुद्धा चुकीचे वागत आहे. तेव्हा शेतकरी संघटनेच्या वतीने एकत्र एकत्रित येऊन राज्य सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारतभाऊ दिघोळे यांनी दिला आहे.